Spardhapariksha Digital Study, 13 सप्टेंबर 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 13 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. योजना व उपक्रम. अ. तिरुपती शहरी विकास प्राधिकरण, ऑपरेशन स्वर्ण. स्वर्णमुखी नदी वाचवण्यासाठी व पुनर्जननासाठी ही योजना सुरू. ब. बिहार पोलीस, ऑपरेशन नया सवेरा. मानवी तस्करी व बालमजुरीविरुद्ध 15 दिवसीय अभियान. क. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय NSSO Goa stats app. सामाजिक आर्थिक डेटा इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्डद्वारे उपलब्ध. 2. पर्यावरण व नैसर्गिक आपत्ती. अ. बांगलादेश, हिल्सा मासे निर्यात शिथिल. दुर्गा पूजेदरम्यान भारतासाठी निर्यात परवानगी. ब. ग्रीस, जंगलातील मोठी आग. भूमध्यसागर प्रदेशातील पर्यटन व स्थानिक समुदाय प्रभावित. क. खनिज पुनर्वापर प्रोत्साहन योजना, इंडियन रुपी 1500 कोटींची योजना. EVs व नवीकरणीय ऊर्जेसाठी खनिज पुनर्वापर प्रोत्साहन. 3. विज्ञान व संरक्षण. अ. DRDO आकाश NG क्षेपणास्त्र. प्रगत हवाई संरक्षण क्षेपणास्त्राची चाचणी. ब. भारत थायलंड सियाम भारत 2025 हवाई अभ्यास. पट्टाया येथे द्विपक्षीय संरक्षण संबंध मजबूत करण्यासाठी आयोजित. क. ICAR NITI Aayog डाळी अहवाल. डाळिंबमधील वाढीस गती देण्यासाठी रणनीती अहवाल प्रसिद्ध. 4. शिक्षण व संस्कृती. अ. हिमाचल प्रदेश पूर्ण साक्षर राज्य. 99.3% साक्षरता दर साध्य. ब. आदि संस्कृती मंच, आदिवासी कार्य मंत्रालय. आदिवासी कला, संस्कृती संवर्धनासाठी डिजिटल मंच. क. ज्ञान भारतम हस्तलिखित वारसा परिषद, नवी दिल्ली. विज्ञान भवन येथे हस्तलिखित वारसा जतनासाठी आयोजन. 5. कला व साहित्य. अ. Venice Film Festival Golden Lion. Father Mother Sister Brother चित्रपटाला पुरस्कार. ब. भूपेन हजारिका 100वी जयंती. आसाममध्ये राज्यस्तरीय कार्यक्रम. क. सौदी राष्ट्रीय दिन 2025 थीम. आमच्या निसर्गावर अभिमान ही संकल्पना जाहीर. 6. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. पोलंड बेलारूस सीमा बंद. झापड 2025 सैन्य सरावामुळे सुरक्षा कारणास्तव निर्णय. ब. नेपाळ पंतप्रधान KP Sharma Oli यांचा राजीनामा. भ्रष्टाचारविरोधी निदर्शनांमुळे पाऊल. क. फ्रान्स, नवे पंतप्रधान सेबॅस्टियन लेकॉर्नू. सरकार पडल्यावर पदभार स्वीकारला. 7. पायाभूत सुविधा व अर्थव्यवस्था. अ. भागलपूर दुमका रामपूरहाट रेल्वे दुप्पट, कॅबिनेट मान्यता. बिहार, झारखंड व पश्चिम बंगाल कनेक्टिव्हिटीसाठी प्रकल्प. ब. मंगलोर टेक्नोमझा 2025 ते 24 सप्टेंबर. डिजिटल अर्थव्यवस्था व उत्पादन व्यवस्थापन परिषद. क. ॲलिसन ट्रान्समिशन डाना ऑफ हायवे व्यवसाय अधिग्रहण. भारतीय स्पर्धा आयोग CCI ने मान्यता दिली.
8. भारतातील राजकीय घडामोडी. अ. पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूर भेट. 8500 कोटी रुपये पायाभूत सुविधा प्रकल्पांचे उद्घाटन. ब. Investor Education and Protection Fund IEPFA नववा स्थापना दिन. कॉर्पोरेट कार्य मंत्रालयाच्या अंतर्गत संस्था. क. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल आचार्य देवव्रत. सध्या गुजरातचेही राज्यपाल. सप्टेंबर 13 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1922, लिबियातील अझिजिया येथे 57.2 अंश सेल्सिअस ही जगातील आजवरच्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. जन्मदिवस. 1967, इंग्रजी लेखक, शोधक आणि वल्ह्याच्या होडीतून पृथ्वीप्रदक्षिणा पूर्ण करणारे पहिले व्यक्ती जेसन लुईस यांचा जन्म. मृत्यू दिवस. 1929, क्रांतिकारक जतींद्र दास यांचे तुरुंगातील जुलमाचा निषेध म्हणून केलेल्या उपोषणात 63व्या दिवशी निधन. जन्म 27 ऑक्टोबर 1904. 1893, पत्रकार, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक मामा परमानंद यांचे निधन. जन्म 3 जुलै 1838.